सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य ठरणार फायद्याचा, दहा वर्ष जुन्या नियमात बदल, किमान पगारात चाळीस टक्केपर्यंत वाढ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकार महागाई भत्ता शून्यपासून सुरू करण्याचा विचार करत आहे. याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार आहे. हा बदल कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा ठरू शकतो. यामुळे डी ए कॅल्क्युलेशन पद्धतीत सुधारणा होऊन कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. आता बदलणार दहा वर्षापूर्वीचा नियम. महागाई भत्त्याचा हिशोब सध्या A I C P I I W या डेटावर आधारित आहे आणि त्याचा बेस इयर दोन हजार सोळा आहे. सरकार आता हा बेस इयर चोवीस करणार असल्याची शक्यता आहे. जर हा बदल झाला तर डी ए मोजण्याचा आधार नव्या आकडेवारीवर आधारित असणार आहे. खरंच डी ए शून्य होणार का? जर दोन हजार सव्वीस हा नवीन बेस इयर ठरला तर डी एचा हिशोब नव्याने म्हणजेच शून्यापासून सुरू होईल. यामुळे सध्या मिळणारा डी ए रिसेट होईल. नवीन सिस्टमनुसार डी ए नव्याने मोजला जाईल आणि याचा एकूण पगारावर सकारात्मक परिणाम होईल. नवीन बेसिक सॅलरीमुळे होणार मोठा फायदा. या बदलाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे नवीन बेसिक सॅलरी निश्चित केली जाईल, ज्यात डी ए समाविष्ट असेल. त्यामुळे भविष्यात वेतनाच्या रकमेचा आकडा अधिक असणार आहे. भेटूया पुन्हा एकदा नव्या माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.